राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये रस्त्यावरील खड्डे पडल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका गेटसमोर निषेध आंदोलन केले. पिंपरी चिंचवडमध्ये रस्त्यावर खड्डे झाल्यामुळे मुलांना शाळेत जाण्यासाठी उशीर होत आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचे हाल होत आहेत. त्याचबरोबर महिलांच्या मणक्यात गॅप पडत सुरू झाले आहे. अशात स्थानिक नेते मंडळी महिलांच्या खात्यावर 3000 आल्याने यात्रा व साड्या वाटण्यात व्यस्त असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा महिला अध्यक्ष ज्योती निंबाळकर यांनी म्हटले आहे.
सर्वप्रथम पाऊस हा सर्वांना हवा हवासा आहे आणि धरणात पाणी साचलं तरच पिंपरी चिंचवडकरांची तहान भागेल. या दृष्टीने पावसाने यावर्षी अतिशय चांगलं असं आपल्याला साथ दिलेली आहे. मात्र या पावसामुळे पिंपरी चिंचवड शहराची पूर्ण चाळण झालेली आहे. सर्वत्र रस्त्यांची हालत म्हणजे अक्षरशः चंद्राचे जे खड्डे डाग दिसतात आपल्याला की तशी ती खड्ड्यांची अवस्था दिसते की हे चंद्राचे डाग तर नाही आहेत ना, असा संभ्रम आपल्या मनात होतो आहे. आणि या खड्ड्यांकडे लक्ष न देता स्थानिक जे आपले नेते असतील, इथले आजी माजी नगरसेवक असतील, आमदार असतील, हे मात्र 1,500 3,000च्या योजनेमध्ये गुंग आहेत. लोकांना साड्या वाटण्यामध्ये बिझी आहेत, पण रस्त्याचे खड्डे मात्र यांना दिसत नाही आहेत. आज शहरात प्रमुख नेते मंडळी आहेत, परंतु त्यांचं देखील या खड्ड्यांकडे दुर्लक्ष आहेत. आज शाळा कॉलेजेसमुळं शाळा कॉलेजच्या आजूबाजूच्या वातावरणात एवढे खड्डे झालेत की मुलांच्या बसेस अडकून बसतात. एक एक तास मुलांना त्या खड्ड्यांच्यामुळे ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं आहे. कामाला जाणाऱ्या लोकांना उशीर होतो आहे. यामुळे साहजिकच ट्रॅफिक वाढून हे आपल्या बाकीच्या देखील कर्मचाऱ्यांचा ताण वाढत आहे आणि प्रशासनाने युद्ध पातळीवर खड्डे बुजवण्याची मोहीम सुरू केली. आम्ही देखील मान्य करतो की आता 8-10 दिवस झालं पाऊस उघडतो आहे, त्याच्यामुळे आम्हीही तेवढी वाट बघितली की किती त्यांचं वेगाने काम चालू आहे. 8 प्रभागांमध्ये त्या 8 आपले जे प्रभाग असतील त्या ह्याच्यामध्ये त्यांचे 8 पथके काम करतात आहे, परंतु त्या स्पीडनी काम होत नाही आहे. प्रशासन देखील दुर्लक्ष करत आहे. अक्षरशः खडी टाकतात काही खड्ड्यांमध्ये आणि ती खडी पूर्ण विखुरली जाते, गाड्या स्लिप होतात आहे, अनेक ॲक्सिडेंट होतात आहे, लहान मुलांना लागतं आहे, वयोवृद्धांना लागतं आहे. अशा वेळेस त्यांना गाड्या चालवणं देखील कठीण होतं आहे. महिलांचे मणक्याचे आजार सुरू झालेत. त्याच्यामुळे या खड्ड्यांकडं प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, नेत्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि ही 1,500ची योजना असेल 1-2 महिन्याकरता, पण लाँग टर्म रस्त्यांचा विचार मात्र प्राथमिक केला पाहिजे असं माझं मत आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवते.